अमर रहे, अमर रहे, अमर रहे! जब तक चांद सूरज रहेगा, जब तक चांद सूरज रहेगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कॅन्डल मार्च. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कॅन्डल मार्च. नंदुरबार येथील संघरत्न भीम युवक मित्र मंडळ मार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शहरातील प्रमुख मार्गावरून कॅन्डल मार्च काढण्यात आले. कॅन्डल मार्चमध्ये मेणबत्ती घेऊन अनुयायी सहभागी झाले होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा कॅन्डल मार्चमध्ये अग्रभागी होती. कॅन्डल मार्चचा समारोप साक्री नाका परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ करण्यात आला. यावेळी सामूहिक बुद्ध वंदना घेण्यात आली. बाबासाहेबांना अभिवादन करीत अमर रहे, अमर रहे, बाबासाहेब अमर रहे अशा घोषणा देण्यात आल्या. कॅन्डल मार्चमध्ये मोठ्या संख्येने महिला, पुरुष, लहान मुलं सहभागी झाले होते.